तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Avhad Goat Farm वरती. तर मित्रांनो, मी तुम्हा सर्वांना आजाराविषयी कल्पना दिली होती. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं होतं की हा आजार खूप भयंकर आहे. तर मित्रांनो, ज्यांच्यासोबत ही दुर्दैवी घटना घडलेली आहे, त्यांच्या गोट फार्मवरती हा आजार लागू झाला. आता मित्रांनो, अशा चार पाच गोट फार्म सोबत वरती हा आजार लागू झालेला आहे. तर मित्रांनो, आपण त्यांच्यासोबत कॉलवरती बोललेलो आहोत. या व्हिडिओमध्ये पूर्णपणे माहिती सांगितलेली आहे. अं, हा आजार कोणता आहे, या आजारावरती काय इलाज केला पाहिजे, आजार कसा ओळखायचा, याच्यापासून कशा पद्धतीने सुरक्षा केली पाहिजे, मित्रांनो पूर्णपणे ह्या व्हिडिओमध्ये माहिती आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ थोडा सुद्धा मिस करू नका आणि तुमच्या संपर्कामधले जे शेळी पालन असते किंवा थोड्याफार शेळ्या असतील तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचावा, जेणेकरून जी घटना यांच्यासोबत घडलेली ते आपल्या कुणासोबतही घडायला नकोय. तर मित्रांनो, आणि पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये शेळ्या घ्यायच्या सहसा टाळ्या पाहिजेत, कारण की तुमच्या जवळ आसपास असतील तर घ्या तुम्ही, पण आजारी वगैरे असतील तर घेऊ नका, जेवढ्या चांगल्या असतील तेवढ्या घ्या. मित्रांनो, तसेच आपल्या म्हणजे शेळी पालनाच्या विषयी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या इंस्टाग्राम आयडीला Avhad Goat Farm चारशे एक्क्याण्णव आयडीला फॉलो करायला विसरू नका. तसंच आपली युट्यूबवरती बी आयडी आहे Avhad Goat Farm चारशे एक्क्याण्णव, त्या आयडीला पण सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून असे शेळी पालनाच्या विषयी, आजाराच्या विषयी किंवा शेळी पालनाच्या दुखण्याविषयी लवकरात लवकर तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचतील. तर मित्रांनो, असेच आपण नवनवीन माहिती घेऊन येणार आहोत की जिथं शेळ्यांच्या बाबतीत फक्त माहिती असते आपली, कुठं काय घडतंय कुठं काय नाही. तर मित्रांनो, एकमेकांना सपोर्ट करणं खूप खूप महत्वाचं आहे. मित्रांनो, या दादाने आपल्याला खूप म्हणजे खूप मोठा सपोर्ट केलेला आहे. त्यांच्यासोबत एवढी घटना घडून एवढा त्यांच्यावरती दुःखाचा डोंगर कोसळून सुद्धा त्याने आपल्याला खूप म्हणजे खूप सपोर्ट केलेला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ थोडा सुद्धा मिस करू नका आणि तुम्ही कोणत्या आजाराला बळी पडू नका.
हॅलो, हा बोला.
काय म्हणलं? नमस्कार म्हणलं.
नमस्कार नमस्कार.
हम्म. हो दादा, मी Avhad Goat Farm वरून बोलतोय.
ओके, बोला की दादा.
हा, दादा, ते आपण पहिल्यांदा आपला फोन झालता का,
हो हो,
तर तुमच्या फार्मवरती जो आजार आलाय का, तर त्या विषयावरती माहिती लागत होती, कारण की जेणेकरून हे जे बाकीचे जे गोट फार्म आहेत यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे, जेणेकरून जे आपल्या सोबत जी घटना घडली बाकीच्या सोबत घडायला नकोय.
नक्कीच नक्कीच. त्या बाबतीत आपण शंभर टक्के सर्वांना हेल्प करू, मार्गदर्शन करू आणि कुठल्या गोष्टीमुळे त्या अ, रोगाला आपल्याला टाळता येतं ह्यावरती पण अ, आपण जेवढं मला माहिती आहे सध्याच्या कंडिशनला ती माहिती मी शंभर टक्के शेअर करतो, जेणेकरून माझे जे काही शेतकरी मित्र किंवा शेळी पालक आहेत त्यांच्यावरती अ, हा संकट येऊच नये मी अशी गणपती समोर प्रार्थना करतो.
हा. हा
आणि तुम्ही जे काम करताय सध्या लोकांपर्यंत पोहोचण्याचं, हे खूप सुंदर काम आहे.
हा.
तुमच्या मा- तुमच्या प- तुमच्याकडनं जे काही त्यांना मार्गदर्शन मिळेल, जे काही माहिती मिळेल त्याने त्यांचं नुकसान होणार नाही हे तर शंभर टक्के अटळच आहे, पण त्यांचा फायदा खूप होईल हे पण नक्की आहे.
हो. नाही, आता कसं की हे तुमच्या सोबत घडलंय, बाकीच्या म्हणजे काही काही जणांना हा आजार अजून माहितच नाहीये, हा आलेला आहे नेमका हा आजार कसला आहे.
हम्म.
कारण की जो आता परवा मला तर वाटतंय ते जे व्हिडिओ मी अपलोड केल्यानंतर परत एक जणाचा फोन आलता, ते म्हणजे बऱ्याच जणांची नुकसान झालेले आहे.
हम्म, हम्म. बरं बरं. आता हा जो आता आजार जर म्हणायला गेलो आपण तर हा जो आजार आहे तो बॅड बॅक्टेरियल आजार आहे. इनबिल्ट जे म्हणजे शरीरामध्ये दोन प्रकारच्या बॅक्टेरिया असतात, एक गुड असतो आणि एक बॅड.
ठीक आहे. बॅड बॅक्टेरिया कधी ऍक्टिव्ह होतो? ज्या वेळेस ती आजारी पडते, म्हणजे रोग प्रतिकारक शक्ती ही खूप कमी पडते तिला, तेव्हा ते अटॅक होतं आणि जे बॅड बॅक्टेरिया आहेत ते त्यांचं प्रकोप वाढतो शरीरामध्ये आणि त्यामुळे हे व्हायरल होतं.
हा हा हा
म्हणजे एका शेळीपासून दुसऱ्या शेळीला हे खूप लवकर पसरतं. हवेच्या मार्फत म्हणा, पाण्याच्या मार्फत म्हणा, किंवा जे काही चाटतात चारा एकसाथ खाणे, ह्या गोष्टी, त्या गोष्टीतून ते खूप लवकर पसरतं.
हा हा
ह्याचे ह्याचे लक्षणे काय? एक तर ॲनिमिक होतात सर्व शेळ्या. ॲनिमिक म्हणजे काय? शरीरामध्ये रक्ताचं प्रमाण खूप कमी होणं.
कमी होणं. हा
म्हणजे एचबी ज्याला म्हणतो ते लेवल जे आहे ते एक दोन वरती येतं. साधारणतः एचबी जे पाहिजे ते सात ते दहाच्या मधात पाहिजे रेग्युलर मध्ये, पण त्याचं जे एचबी होतं ते एक ते दोन मध्येच होतं.
हा हा
हे पहिलं लक्षण त्याचं की आपण त्वरित आपल्याला काय असं आढळल्यास त्यांचे पहिले डोळे चेक करायचे.
डोळे.
डोळ्यावरचे जे वरचा जो भाग असतो जिथे स्किन असते व्हाईट कलरची, ती जर रेड कलर किंवा लाल कलर मध्ये दिसत असेल प्रॉपरली तर तुमची शेळी ही व्यवस्थित आहे आणि ठणठणीत आहे.
हो. हा.
जर त्याच्यामध्ये पांढरा म्हणजे पांढरा जर पांढरपणा येत असेल त्या डोळ्यावरती किंवा फिकट लाल जर येत असेल, दहा पर्सेंट लाल दिसत असेल, तर समजून घ्यायचं की आपली शेळी ही ॲनिमिक झालेली आहे.
पान. हा. झालेले आहे. हो.
आता त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा रोग आहे हे निदान तुम्हाला तुमचे जे काही जवळचे पशुवैद्यकीय अधिकारी आहेत ते व्यवस्थित सांगू शकतात.
हा.
पण ह्यात हे दोन ॲनिमिक होण्याचे दोन लक्षणं मी सांगू शकतो. एक सीसीपीपी आणि दुसरा एच एस.
Yes yes. हा.
ह्या दोन्ही आजाराचं कारण एकच आहे, ते डायरेक्ट लंग्स वरती अटॅक करतात, म्हणजे फुफ्फुसावरती.
फुफ्फुसावरती. हो.
त्यामुळे ते अटॅक केल्यामुळे श्वसनक्रिया ही खूप खालावत जाते. त्याच्यामध्ये सर्दी आणि बलगम ह्या येत जातात, त्याच्याने ते प्रॉब्लेम होतात आणि त्यांना श्वास घ्यायला त्रास होतो म्हणून ते दगावतात.
हा, नाही आपला त्यावेळेस फोन झाल्यानंतर मी काय केलं, त्याच्यावरती एक व्हिडिओ करून बाकीच्याला म्हणजे फक्त या आजाराविषयी मी दिली, कल्पना दिली.
आणि हे बरोबर, हो हो
त्याच्यानंतर मी त्यांना सांगितलं की ती त्यांच्यासोबत घटना घडलेली, त्यांच्या मागं खूप दुःख आहे. त्याच्यानंतर मी दोन चार दिवसांमध्ये त्यांना विचारून ही माहिती तुमच्यापर्यंत हे करतो, पोहोचवतो.
बरोबर.
हा, तर याच्यामध्ये अजून
तर याच्यामध्ये काय आता लक्षणं एकतर तुम्हाला वाटतात की आपल्या शेळ्या चरून येत आहेत व्यवस्थित किंवा खात आहेत दिवसभर, आणि थोड्या वेळाने काय होतात ते रुंगायला लागतात, म्हणजे एकाच जागेवरती मान खाली ठेवून थांबतात ते, त्यांची काहीच ऍक्टिव्हिटी नसते.
हो हो. हा. हा.
थोड्या वेळाने मग काय होतात ते म्हणजे दुसऱ्या दिवशी ते खाली बसून जातात, मग त्याच्यात उठण्याची ताकद नसते
हा. हा.
त्याच्यात, कारण काय ब्लडच नाही ना म्हणतात, फिल्टरेशन काय होतच नाही. आणि जेव्हा तो बसतो त्यावेळेस कुठल्याही प्रकारची ट्रीटमेंट त्याच्यावर कामी येत नाही.
हा. हा.
आता रक्तवाढीच्या काही ट्रीटमेंट्स आहेत जे मला आज कळालेले आहेत, मी ते तुम्हाला फॉरवर्ड करतो जेणेकरून कोणाजवळ जरी घटत असेल तर ही ट्रीटमेंट त्यांनी करावी.
हा.
मी आजपासून स्टार्ट केलंय, मला दोन तीन दिवसात त्याचा रिझल्ट कळेल की कशा पद्धतीची ती ट्रीटमेंट आहे.
पण चांगले चांगले हा
नाही ना, तो कसं आहे की तुम्हाला जेवढा म्हणजे याच्यामधला अनुभव असेल ना तेवढा तुम्ही मला शेअर करा, म्हणजे काय होईल ते पण मी
नक्की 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 एकही एकही पर्सेंट आपण कुठे कमी पडणार नाही आणि जे काही घडतंय आणि ज्याच्यावर जे काही आपण सोल्युशन देतोय मी शंभर टक्के शेअर करणार. तर पहिलं झालं की लक्षण कसे ओळखायचे.
हो.
एक तर डोळा सरळ सरळ की ते डोळे पांढरे आहेत का, ठीक आहे, त्याचा एक स्क्रीनशॉट मी तुम्हाला शेअर करतो, ते दाखवून टाका की कुठली जागा पांढरी दिसते, म्हणजे शेतकरी लोकांना किंवा शेळी पालकांना ते समजून जाईल की आपल्याला हे चेक करायचं डोळे कधी पण.
हा हा
ते जर पांढरे वाटत असतील तर पहिल्या प्रथम काय करायचं आपल्याला, त्या शेळीला त्या गटापासून दुसरीकडे नेणे प्रथम काम, दुसरं काहीच करायचं नाही, आधी तिला दुसरीकडे नेणे.
हा हम्म. हा
नंतर बघायचं की त्या गोठ्यामध्ये किंवा त्या कळपामध्ये अजून कुठली शेळी इफेक्टेड झाली आहे का ते शोधून काढणे, त्या सर्व जे काही आजारी गोष्ट आहेत त्या बाजूला करणे, हे पहिलं काम.
हा
दुसरं काम, हे जे आजार आहे हे थंडीच्या दिवसात किंवा पावसाळ्यामध्ये जास्त याचा प्रकोप आहे, म्हणजे खूप जास्त ऍक्टिव्ह होतात थंडीच्या दिवसामध्ये किंवा पावसाळ्यात. जसं सर्दी खोकला जे म्हणतो आपण की थंडीत येतं आपल्याला बरोबर, किंवा सर्दीत येतं, तर हे त्यावेळेस स्पीड पकडतात.
हा
फॉर एक्झाम्पल दुसऱ्या जर शेळीला सर्दी असेल नॉमिनल आणि हा आजार तिथे जर असेल त्याच्या जवळपास, तर ती लगेच अटॅक होणार त्याच्यावरती, आणि तिची जी इम्युनिटी पॉवर आहे हा आजार ते काय करणार, ते इम्युनिटी पॉवर पूर्ण कमी करून टाकणार आणि ती शेळी दमायला लागते, ती बसून जाते जागेवरती, तुम्हाला वाटते चारा करते रोज करते, पण हे त्याचे लक्षणं नाहीच आहे.
हा
ती गुंगली की समजून घ्यायचं तिला कुठला तरी आजार झालेला आहे.
हा. तर हे तर मग आपण जे हे जे आजारला बळी पडतात तर याच्यापेक्षा म्हणजे हे काय केले पाहिजे अशी सोय यांची.
तर ह्याच हा ते आता व्हॅक्सिन प्रथम जेव्हा पण आपण एखादा गोट विकत आणत असेल शेळी, तर ती सहसा पावसाळ्यामध्ये घेऊच नाही.
हा.
एक माझा पर्सनली अनुभव आहे आणि मी जेवढ्यांसोबत चर्चा केली आतापर्यंत आणि जेवढ्यांसोबत या घटना घडलेल्या आहेत त्या सर्व पावसाळ्यात खरेदी केल्यामुळे घडलेल्या आहेत.
पावसाळ्यामध्ये. हा हा हा
कारण की त्या टाइमला त्यांचा जो बिमारीचा जो लेवल असतो तो हाय असतो अटॅक करण्यासाठी, आणि त्यांच्यासाठी हा सर्वात चांगला काळ असतो त्या बॅड बॅक्टेरियांसाठी.
हा
तर पावसाळ्यात तर एकतर आपण खरेदी करायचीच नाही. दुसरी गोष्ट, जर आपण खरेदी बाय चान्स केली तर खरेदी कुठून करावी, जवळच्याच आसपास जे काही आहे पाच दहा किलोमीटर मध्ये त्या एन्व्हायरमेंट मधले करायचे.
हा पाच
तुमचा परिसर बदलून दुसऱ्या परिसरातल्या शेळ्या आणायच्या नाही शेडवरती आपण.
हा हा
ठीक आहे. आता जेव्हा आपण शेळ्या खरेदी केल्या की त्यांना कमीत कमी पंधरा दिवसांचं क्वारंटाईन करायचं, आठ सुद्धा नाही, पंधरा दिवस म्हणजे अर्धा महिना.
पंधरा दिवस.
तुम्ही एक आणा, दोन आणा की पंधरा आणा, पंधरा दिवस ह्या शेळ्या वेगळ्या राहायला पाहिजेत.
हो.
आणि त्या पंधरा दिवसामध्ये कमीत कमी तुमचे तीन वॅक्सिनेशन तुम्ही आधी करून घ्यावे. पहिला वॅक्सिनेशन जो आहे तो पीपीआर करावा
पी पी आर हो.
आणि ॲनिमिक होऊ नये म्हणून दुसरा जो आहे तो एच एस.
एस एच हा.
आणि पावसाळ्यामध्ये जर तोंडबीड येत असतील तर त्यासाठी एफ एम डी, मला वाटतं एफ एम डी ही एक लस आहे, माझं नवीन नवीनच आहे, पण जे काही मी ऐकतो मी तुम्हाला ते शेअर करतो सर्व सर.
हा हा.
तर ऍटलिस्ट एफ एम डी आणि ईटीव्ही ह्या चार लसीकरण तर आपण करून घ्याव्या वेळेवरती, ते पण वैद्यकीय डॉक्टरांचा सल्ला घेऊनच, मनाने काहीच नाही करायचं.
हो.
जे चांगलं आहे त्याला काही करत बसायचं नाही आपण.
हो हो, नाही आहे ना, बरोबर आहे ना.
हा, आणि चाऱ्यामध्ये काय होतं की आपण सहसा सशी जी माझ्यासारखे आहेत, आपण फिरस्ती करतो, बाहेर नेतो चारायला.
हो हो.
बाहेर चारायला नेतो म्हणजे त्यांना जे चाऱ्यातून जे पाणीचं लेवल आहे ते जास्त मिळतं, म्हणून मधातली जी इनर बॉडी आहे त्यांची, आतले आतडे जे काही असेल ते चिकट बनतात.
हा हा. चिकट, हा.
मग चिकट बनणं म्हणजे ते पचन न होणं, पचन न होणं म्हणजे ते ढाळून जास्त घेणं, म्हणजे आगवण लागतं त्यांना, बरोबर.
हा.
तर सुख्या चाराचं हे प्रमाण ना जवळपास सत्तर टक्के ठेवावं आणि तीस टक्के आपला ओला चारा.
वल्ला.
ह्या तिन्हीचं मिक्सिंग, दोन्हीचं मिक्सिंग करून तुम्ही दोन टाइम आरामात पाजवा, खाऊ घाला त्यांना व्यवस्थित, आणि खाल्ल्याच्या नंतरच पाणी द्यायचं. आधी पाणी जवळ, हा खाल्ल्याच्या आधी खाऊ द्या ना त्यांना पोटभर, तर ते पचेल.
खाल्ल्याच्या नंतर. हो.
जर खाता खाता पाणी पिलं म्हटलं तर ते पचणार आहे का? मग सुखा चारा पण तुमचा लिक्विड होऊन जाईल, मग परत परत लूज मोशन लागणार.
नाही ना, बरोबर आहे.
त्याच्यामुळे आधी त्यांना चारा व्यवस्थित खाऊ द्या. चारा जसा खाल्ला जशी ती बाजूला जाऊन रवांत करेल त्यावेळेस तिला पाणी द्या तुम्ही, किंवा बाहेर सोडा तिला, थोडीशी फिरेल, थोडं डायजेस्ट होईल तिला, तब्येतीला लागेल जेवण, ठीक आहे.
आणि असं मला म्हणायचं दादा की जे पावसाचं आता वातावरण सध्या गार आहे, तर म्हणजे आपण गोठ्यामध्ये हे कशी केली पाहिजे सुरक्षा जास्तीत जास्त?
पावसाळ्यात आता जे आहे जास्तीत जास्त आपल्याला तिथे थोडंसं ना गरम वातावरण ठेवणं खूप गरजेचं आहे.
हम्म.
फक्त ही बिमारी म्हणून नाहीये, आपल्याला जर वातावरण जर टेम्परेचर मेंटेन करता आलं तर तुमचे जवळपास साठ ते सत्तर टक्के रोग हे तिथेच नष्ट होतात.
हा हा. हो हो, आहे ना, बरोबर.
तर त्यासाठी मार्केटमध्ये पंच्याहत्तर टक्केचे ग्रीन मॅट मिळतात किंवा कलरमध्ये पंच
नाही आज हा ना, नाही, ही ही जी तुमच्या सोबत घटना घडली आहे का, त्याच्यानंतर आपला कॉल झाल्यानंतर तुम्ही सांगितला, तर मी आज एका सहा बल्ब घेऊन आलोय, म्हणजे जास्तीत जास्त त्यांनी ऊर्जा राहते.
राईट.
हो हो.
तर त्याने काय ऊर्जा राहते आणि त्यांना थंडी वाजणार नाही. हे बघा, जेव्हा आपल्याला थंडी वाजते तर आपण काय करतो, हात चोळतो किंवा पांघरण घेतो.
हा हा.
बॉडी काय करते, आपल्याला गरम ठेवण्यासाठी जे काही मधातले गुड बॅक्टेरिया आहेत ते लढायला सुरुवात करते, म्हणजे आपल्याला त्याच्यापासून काय करते, प्रोटेक्ट करते स्वतः सेल्फ बॉडी.
नाही, आता त्या मानाने जर म्हणलं ऊर्जाचा हा पण फायदा आहे की आता सुद्धा काम येतोय, आणि त्यातले त्यात हिवाळ्यामध्ये सुद्धा जेवढं गार वातावरण असतं का तो बल्बातून गरम आहे.
त्याच्यात ते गरमच असावं. तर काय होतं, गरम जर राहिलं तर ती स्वतः सेल्फ म्हणजे सेल्फ प्रोटेक्शन करण्याची तिला गरज नाही, म्हणजे ती ताकद तेवढी लावणार नाही बॉडीला, जे काही ती खाईल ती अंगाला लागेल.
हं. हा. हो, आहे ना, बरोबर.
आता काय होते, ती अंगाला खाणार आणि तिला थंडी वाजते, ती काय करते, मधातून गरम होण्याचा प्रयत्न करते, म्हणजे जे काही बॅक्टेरिया आहेत ते स्वतः गरम करण्याचा प्रयत्न करते.
मदत हो.
म्हणजे काय होईल, तिचे जे काही मांसपेशी आहेत ते ऍक्टिव्ह होऊन जातात,
हो हो हो.
ती निवांत होईल का मग? नाही होणार.
नाही होणार, बरोबर.
मग त्याच्यापेक्षा काय, तिला थंडीच बाजू नाही ना, तिला थंडी वाजली नाही म्हणजे जेवण व्यवस्थित करणार, तिला पचणार व्यवस्थित आणि अंगाला लागणार.
हो हो.
आपण जेवण देतोय लगेच तिला थंडी पण वाजते, सगळं शेड आपला थंडगार आहे, तर बिमारी साधी काय उद्भवणार.
नाही म्हणजे याच्यामध्ये कसं की ऊर्जा दिली जास्तीत जास्त सुद्धा सुरक्षामध्ये ठेवला पाहिजे, म्हणजे स्वच्छ वगैरे.
जास्तीत जास्त सुरक्षित ठेवायचं. आपले जे सालगडी जे असतील किंवा आपण स्वतः जरी असो, आपल्याला पण सर्दी झाली ना तरी प्राण्यालाही होऊ शकते.
हा. हो हो.
शेवटी तो सजीव आहे, तर आपणही काळजी घ्यायची. आपल्याला सर्दी असेल तर सहजा तुम्ही टाळा जाणार मधात, तुमच्या सालगडींना सांगा.
हा.
तिथे एक छोटस सॅनिटायझरची बॉटल ठेवायची आपल्या शेडच्या बाहेरच, गोठा असो काही असो कुणाचे, हात साफ करूनच मधात प्रवेश करा.
आता हो.
आपण दहा ठिकाणी फिरून येतो. एक सोपं उदाहरण दिलं तर समजा आपण एखादी ॲनिमिक शेळी बाजूला केली, तिथे ट्रीटमेंट करतोय आपण आणि ती चाटली आपल्या कुठेतरी हाताला किंवा काहीतरी लागलंच असेल आणि आपण चांगल्या शेडमध्ये गेलो तर तो रोग सरळ पसरतो ना तिथे.
हा.
तर ही काळजी घेणं महत्वाचं आहे.
हा.
म्हणजे ह्युमन मॅनेजमेंट खूप महत्वाचं आहे त्यामध्ये. ते जर व्यवस्थित केलं तर मृत्यू प्रमाण टाळल्या जाऊ शकतो आणि आजारावरती मात दिल्या जाऊ शकते.
हो.
आणि एच एस आणि S C C P P हा जो रोग आहे त्याच्यावरती ट्रीटमेंट आहे, पण ती ट्रीटमेंट एकदम म्हणजे आज इंजेक्शन दिलं म्हणजे दुसऱ्या दिवशी तंदुरुस्त होईल असं नाही, त्याला वेळ लागतो.
हा.
त्याला कमीत कमी साधारणतः एक आठवडा जातो. मग तेवढी तुम्हाला तेवढी काळजी घ्यावी लागेल.
म्हणजे आता याच्यावरती म्हणजे फायनल काही म्हणजे हे नाही का, म्हणजे लसीकरण वगैरे म्हणजे पक्क नीट होईनच म्हणून.
लसीकरण सांगितलं ना, एच एस ही एक लस आहे,
हा. मग म्हणजे म्हणजे ते आधी करून घेतल्यानंतर फायदा राहील.
P T V, F M D, P P R हे लसीकरण आहेतच. हा, ते आधी कधी लसीकरण हे टाइम टू टाइम आधी करून घ्यायचे आणि त्याच्यानंतरच समोरचं प्रोसेस करायचं. आणि कमीत कमी पंधरा दिवस तर मिक्स करायचंच नाही शेळ्या आपल्या, जे कोणी व्यवसाय करत असेल तर.
हा हा.
आता हा,
आणि याच्यामध्ये आपले आपले म्हणजे किती नागाची मरतणूक झालेली आहे बरं?
आता जे जवळपास आपले मृत्यू झालेले आहेत ते शंभर क्रॉस झालेत आपल्याकडे.
शंभर क्रॉस.
हा, आणि हे नुकसान दुसऱ्या शेळी पालकासोबत होऊ नये म्हणून त्यांनी आधीच काय करावं, जे काही गोठ्यात शेळ्या येतील ज्या दिवशी त्या दिवशी त्यांनी त्याचं इन्शुरन्स करून घ्यावं.
इन्शुरन्स. हा हा.
त्याने काय होईल, जे काही नुकसान होईल त्याची ऍटलिस्ट भरपाई मिळेल, नुकसान तुमचं होणार नाही, तर तुमचं नुकसान टाळता येईल.
हो हो.
आणि जेव्हा तुम्ही इन्शुरन्स करता तर तुम्हाला जवळजवळ पंधरा ते एक महिना हा वेटिंग पिरियड असतो, म्हणजे हा थांबवलेला काळ असतो, त्याच्यानंतरच तुमची पॉलिसी ऍक्टिव्ह होते.
हा.
तर तुम्ही ज्या दिवशी आणसाल शेळी त्या दिवशी लसी आपलं सॉरी इन्शुरन्स काढून घ्यावं, हा एक उपाय चांगला आहे.
हो
मग जे काही नुकसान होईल ते भरपाई मिळेल, पण दिवस काय आपण वापस आणू नाही शकत जे आपण एवढा आपण खर्च केलाय, पण त्याच्यातून न खचता समोर कसं जाता येईल आपण त्याच्यावर जास्त भर दिला पाहिजे.
हो हो. नाही ना, बरोबर आहे ना. आता कसं की बरेच मुलं म्हणजे ह्या क्षेत्रामध्ये उतरले तर म्हणजे स्वखर्चाने एवढं म्हणजे उभं करणं आणि त्यातली त्यात म्हणजे काहींची खूप परिस्थिती गरीब असते ना, त्याच्यामुळे मग.
काय होतं, आता माझ्यासारखे जेवढे नवीन आहेत आम्हाला माहिती नाही, आम्ही इथं शेतकरी नाहीयेत, बरोबर.
हा. हो.
आम्ही असे चार पाच लोकांना पाहिलेलं आहे, बाबा शेळीपालन चांगलं आहे, पिल्ले दोन देतात, हे असेच गणित आम्हाला शिकवलेले आहेत आतापर्यंत.
हा.
पण जेव्हा साक्षामध्ये जेव्हा आपण उतरतो त्या क्षेत्रामध्ये तेव्हा चटके काय असतात ते कळतं आपल्याला, आणि चटक्याशिवाय कुठलाही व्यवसाय हा सक्सेस होत नसतो.
हो. नाही आहे ना, बरोबर आहे.
आता माझ्या आता माझ्यापासून काय झालं होतं की ज्या वेळेस मी आणले होते तर माझ्याकडे जवळपास त्रेसष्ट शेळ्या ह्या प्रेग्नेंट होत्या, गाभण होत्या त्रेसष्ट.
त्रेसष्ट. हो.
तर मग मी टीम पाडली होती, जेवढे माझ्याकडे जवळ चार सालदार काम कामाला आहेत आपल्याकडे. मग आपण काय केलं, एकाला एक टीम देऊन टाकली, बाबा तू फक्त गाभण शेळ्या बघशील, आणि बाकीचे तिघ जण काय करायचे, बाकीचे शेळ्या घेऊन चारवायला न्यायचे, सकाळी न्यायचे संध्याकाळी वापस.
चार. हा.
मग काय होतं की काही दिवसात बघतोय तर काय एक दोन एक दोन शेळ्या गाभडायला लागल्या.
हा.
मग मला वाटलं बाबा चारा काहीतरी चुकीचा खात असतील, तर माहितीच नाही ना आपल्याला.
हा.
आपण तुमच्यासारखे अनुभवी काही डॉक्टर्स पण विचारायचो, ते म्हणायचे काही चाऱ्यामध्ये प्रकार असतात जे गरम असतात.
नाही, आता तुम्ही ज्या वेळेस फोन केलता तुम्ही म्हणले की शेळ्याच्या म्हणजे तोंडामधून फेस बाहेर येतोय, तर मला बी असं वाटलं की हा नेमकं म्हणजे वीज बाधाचे कार कारण पीपीआरचे लक्षण असे नसतात. त्याच्यामुळे असं वाटलं की हा वीज बाधाचे.
हा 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 विष बाधा नाही येतो. ऍक्च्युली काय होतं, जेव्हा रक्त संपतं शरीरातलं तर पाणीच असतं,
पाणीच, हो हो.
पाणी असतं तर ते पाणी जास्त वेळ म्हणजे चेस्टवर किंवा फुफ्फुसावर राहू नाही शकत. ते काय होतं मग ती उलटी होते त्यांना, आणि आपल्याला वाटतं की पाणीच टाकते, ते ऍक्च्युली ना ती लास्ट स्टेज आहे त्याची.
उलटी होते, हो. बरोबर आहे.
पाण्याचं प्रमाण त्याच्यामध्ये येणं आणि ती उलटी करणं म्हणजे तिचा शेवट आहे.
हा. शेवट आहे, हो.
म्हणजे समजून घ्यायचं की ही खूप क्रिटिकल केस आहे. आता ती मेडिकलरित्या चांगली झाली तर चांगली झाली, पण याच्यावरती उपाय आहे. फक्त एवढं आहे की त्याचं नियोजन कसं आहे हे आपल्याला फक्त वैद्यकीय डॉक्टरच सल्ला देऊ शकतात. आपल्याला मनाने ह्यामध्ये काहीच नाही करता. आपल्याला एकच करता येतं की दिसलेली ॲनिमिक शेळ्या बाजूला काढणे, वातावरण गरम ठेवणे, त्यांची केअर चांगली करणे, त्यांना चारा जो आहे खल्ली सुखा चारा हे टाइम टू टाइम देणे, आणि मार्केटमध्ये जर रक्तवाढीचे काही औषधी मिळत असतील तर ते त्यांना पाजवणे आणि विटॅमिन्स देणे, एवढं आपल्या हातात आहे.
हा.
आपण डॉक्टर नाहीये, बरोबर, आपण शेळी पालक आहेत, तर आपण तेवढं मॅनेज करायचं.
नाही, बरोबर आहे. हा.
तर ह्या गोष्टी आपण करून मृत्यू प्रमाण टाळू शकतो असं मला वाटतंय. कारण की आम्ही जेव्हा वेगळं केलं तर माझे एक शेडमधले सगळे सुखरूप आहेत आणि दुसऱ्या शेडमध्ये त्या चालूच आहेत घटना घडणं. पण ठीक आहे, आता जे देवाच्या हातात आहे ते आपल्या नशिबात लिहिलेलं आहे, त्याच्यातून उभारण्यासाठी तुमच्या सर्वांची साथ आहे, तुम्ही चांगला सपोर्ट करताय मला, तर नक्कीच आपण याच्यातून लवकर बाहेर पडूया.
हा.
आणि सगळ्या शेळी पालकांना, शेतकरींना गणेश उत्सवानिमित्त त्यांचे सगळं निरोगी असावं, त्यांचा व्यवसाय चांगला चालावा हीच मी देवा पुढे प्रार्थना करतो.
हा.
आणि तुम्ही एक सुंदर असं काम करताय जे लोकांपर्यंत पोहोचतं, कारण की माहिती ही लोकांपर्यंत पोहोचवणं ते पण निस्वार्थपणाने ही खूप मोठी गोष्ट आहे.
नाही आहे ना.
आणि आज तुमच्या थ्रू जर दहा लोकांना जरी माहिती कळाली आणि त्याच्या थ्रू मृत्यू प्रमाण जर कमी झालं ना, तर तुम्ही मी दोघेही आपण जिंकलो.
नाही आहे ना, बरोबर.
आपण प्राण्यांचा जीव वाचवलो म्हणजे आपल्याला देवांनी ते कार्य दिले करायला.
हा.
मी हे समजतो. संकट सर्वांवरच येतात, पण काही काही लोक असतात की संकट लपवून ठेवतात. आपण अशातले आहेत की संकट का आले त्याच्यावर विचार करायचा, त्याच्या समोर जायचं आणि त्याच्यावर निदान करायचं. हे आपल्यामध्ये शक्ती दिलेली आहे आणि शंभर टक्के आपण याच्यावर पार पाडू शकतो. आणि तुमच्या थ्रू तर शंभर टक्के फायदा होणार आहे, ते वादच नाही. कारण की माझ्यासोबत जेव्हा घडली होती घटना तर आधी मी तुम्हालाच कॉल केला होता आणि तुम्ही म्हटलं की दादा फेस पडतोय का हे पडतोय का, मग तुम्ही वीज बाधा म्हटलं, मी चारणच बंद केलं बाहेर.
हो, नाही आहे ना, बरोबर. हो हो.
पण ठीक आहे, काय काही काही गोष्टी काय असतात की माझ्यासाठी नवीन आहेत. प्रत्येकाचे ओपिनियन म्हणजे प्रत्येकाचं जे सांगण्याची पद्धती वेगळी असते, अनुभव वेगळा असतो. तुम्ही चांगल्यासाठी सांगितलं वीज बाधा आहे म्हटलं की आम्ही लगेच काय केलं, मग प्रिकॉशन घेतले, मग जवळचा चारा कापून आणलो.
नाही आहे. हा हा. नाही, आता कसं होतं की म्हणजे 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 प्रत्येकाच्या शंका आहे ना थोड्या वेगवेगळ्या राहतात ना, कारण की आपण मग फेस येतो म्हणले याच्यानंतर असं वाटलं की हा नेमकं विष बाधाच झाला असं, कारण की हे काय दुसरं हे नाही.
शंभर टक्के हे खरं आहे. कारण काय, जोपर्यंत तुमचा अनुभव सांगत नाही मला माहिती नाही ना काय होतंय.
हा.
आणि समजा ते जर खरं राहिलं असतं
नाही. हा हा.
तर लवकर काहीतरी ट्रीटमेंट, पण ते सांगितल्यावरती मी एकदम सावध झालो ना.
हो, नाही आहे ना.
निष्काळजीपणा केला असता समजा तीच साथ चालू राहिली असती तर मग आज सर्वच्या सर्व माझे दगावले असते.
हो हो.
वेळेला मार्गदर्शन हे करणं पण खूप महत्वाचं आहे आणि ते तुम्ही केलंय त्याच्याबद्दल पण तुमचं खूप खूप आभारी.
नाही, आता परवा जो आपण व्हिडिओ अपलोड केलता तर त्यांचा मला कॉल आल्यानंतर मी तुम्हाला कॉल जोडला होता लागे, मग तुम्ही जी त्यांना माहिती सांगितली की की त्यांच्यासोबत पण अशीच घटना घडते, म्हणजे याचा अर्थ की म्हणजे महाराष्ट्रामध्ये खूप प्रमाणामध्ये हा आजार अटॅक करू राहिलाय सध्या.
आणि हा बरोबर बरोबर बरोबर. आणि घाबरून जाण्यासारखं काही नाहीये. मॅनेजमेंट आपलं चांगलं असेल, खुराक चांगला असेल, कारण की शेवटी काय त्यांच्यामध्ये इम्युनिटी पॉवर वाढवायची आपल्या शेळी शेळींमध्ये, बोकडामध्ये, की ते स्वतःच त्या रोगाशी लढले पाहिजे.
हो हो.
तर त्यासाठी चारा व्यवस्थापन चांगलं पाहिजे. तुम्ही जे काही विटॅमिनच्या काही प्रोव्हाइड करतात तुम्ही व्यवस्थित द्या, तर हा रोग येणारच नाही तुमच्या शेडवरती. पण निष्काळजीपणा केला तर शंभर टक्के तुम्ही त्याला बली पडणार आणि तुमचं नुकसान होणार.
नाही दादा, आता विषय कसा, हा शेळी पालन व्यवसाय असा आहे की याच्यामध्ये म्हणजे नियोजन खूप महत्वाचं आहे याच्यामध्ये.
खरं, नियोजनाशिवाय काहीच नाही होत.
हो.
तुमचं नियोजन असेल तर तुमची शेळी चांगले पिल्ले देणार, नियोजन नसेल तर तो गाभण काळ पण आपल्या लक्षात राहणार नाही. शेळी पिल्ले जर पावसाळ्यात पाडत असेल म्हणजे आपण हातानेच मृत्यू प्रमाण वाढवतोय.
नाही आहे ना, बरोबर.
त्याच्यामुळे जे आपण म्हणजे आपण जे लागवण काळ म्हणतो लागवडीचं, ते आपण का निवडतो पावसाळ्याचा लास्टचा किंवा हिवाळ्याचा पहिला टप्पा, जेणेकरून पिल्ले जे आहेत ते उन्हाळ्यात पडतील सहा महिन्याने.
उन्हाळ्यात पडतील. हो.
म्हणजे उन्हाळा जेव्हा स्टार्ट होतो, फॉर एक्झाम्पल समजा उन्हाळा आपला मे महिना चालू होत असेल, तिथून सहा महिन्याच्या आधीचं गणित लावायचं आणि त्यावेळेस आपण त्याची लागवण करायची.
हा.
हा हा.
म्हणजे काय होईल की ती रिस्क राहणार नाही.
हा मग हा म्हणजे पुढं चालून पण काही अडचण येत नाही.
कारण पिल्ले एकदा उन्हाळ्यात पडले तर त्यांना रोगराई कमीच ना, रोगराई होणारच नाही. पिल्ले का मरतात, आपले करडं का मरतात?
नाही आहे ना.
कारण की थंडीच्या वातावरणामध्ये त्यांना संडास लागते, त्यांना दूध पचत नाही, त्यांना थंडी वाजते खूप जास्त, त्याच्यामुळे ते दगावतात. आता ह्या गोष्टी कधी करतात, जेव्हा ते चटका बसतो आपल्याला.
हो.
आणि मला चटका बसलेला आहे. मी म्हणजे दुसऱ्या फार्मवर जाऊन पाहिलेला माणूस नाही, मी जे अनुभव घेतला मी तुम्ही तुम्हाला ते शेअर करतोय पूर्ण.
नाही, आता कसं की दोन तीन फोन आल्यानंतर तुमच्या सोबत जी घटना घडली, बाकीच्या फार्मवरती अशी घटना घडली, काहींच्या फार्मवरती दीडशे न गेले, काहींच्या दोनशे.
हम्म हम्म हम्म.
नाही पण दादा तुम्ही जे हे म्हणजे माहिती दिली आणि खूप भारी काम केलं, कारण की बाकीच्या पर्यंत ही माहिती पोहोचवणं खूप महत्वाचं आहे की जेणेकरून ते आधीच म्हणजे सावध होतील.
Yes yes. आणि मी मला काही औषधी आलेले आहेत वरतून, ज्याच्या कोणत्या शेडवरती जर असा काही प्रकार घडत असेल तर त्याचा स्क्रीनशॉट मी तुम्हाला शेअर करतो.
हा.
आणि ॲनिमिक शेळ्या दिसतात कशा डोळ्यावरती त्याचाही स्क्रीनशॉट शेअर करतो. आणि चांगल्या शेळ्या कशा असतात डोळ्यामध्ये, म्हणजे जेणेकरून सॅम्पल जर आपण दाखवलं उदाहरण तर शेतकरी लोकांना काय आता ॲनिमिक ह्या गोष्टी नाही कळत.
हा. हो. नाही नाही आहे ना, बरोबर.
त्यांना जर सांगितलं की बाबा डोळ्याचा हा वरचा भाग लाल असेल तर तुमची शेळी ठणठणीत, आणि वरचा भाग जर पांढरा शिपट असेल तर तुमची शेळी ही ॲनिमिक, हे फोटोद्वारे सांगितलं तर लवकर कळेल त्यांना आणि लवकर त्यांना निर्णय घेता येईल.
हा. हा. नाही, तुम्ही मला फोटो अपलोड करून द्या, मी फोटोवरती सुद्धा काही व्हिडिओ बनवतो की म्हणजे जेणेकरून त्यांच्या लक्षामध्ये बसल की असे डोळे असल्यानंतर आपली शेळी आजाराला बळी पडलेली आहे की नाही.
नक्की नक्कीच मी सर्व पाठवतो तुम्हाला.
हो.
आणि तुम्ही पण व्यवस्थित सर्वांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. आमच्याने जे काही मदत होईल आम्ही पण करू. तुमचे काही जे काही लिंक्स असेल आम्हाला फॉरवर्ड करा, आम्ही आमच्या स्टेटसला लावू. काय होतं, एकमेकांना मदत केली तर लाखो लोकांपर्यंत आपण पोहोचतो.
हो.
त्यातल्या जर दहा जणांनी पण ते व्हिडिओ पाहिला आणि त्यांना सक्सेस झाले, त्यांना अडचणी आल्या तर आपण जिंकलो. आपल्याला काही त्यातून पैसे मिळणार नाहीत, काही नाही, फक्त आशीर्वाद मिळाला, संपला विषय.
नाही आहे. हो आहे ना, बरोबर. हो दादा, तुमचे खूप खूप आभार, तुम्ही खूप चांगली माहिती दिलेली.
धन्यवाद धन्यवाद.
हो. फक्त मला तेवढे फोटो वगैरे सेंड करून द्या, म्हणजे बाकीच्या पोहोचवतो.
पाठवून ओके ओके, चालेल, धन्यवाद.
हो ठीक आहे. हो हो धन्यवाद.
तर मित्रांनो, तुम्ही हा पूर्णपणे व्हिडिओ पाहिला असेल तर मित्रांनो अशाच पद्धतीने आपल्या शेळ्याची काळजी घ्या आणि जास्तीत जास्त लक्ष राहू द्या. दुसऱ्याच्या शेळ्या जर तुम्ही जर चरायला सोडत असता तर त्यांच्या शेळ्यामध्ये तुमच्या शेळ्या कालू नका. सरासरीत आपल्या शेळ्या लांब ठेवा, नाही तर बंदिस्त फार्म असेल तर अतिउत्तम आहे. तर शक्यतो दुखण्याच्या माणसाला तुमच्या गोट फार्मवरती एंट्री सुद्धा देऊ नका, भला राग आला तरी चालेल, कारण आपल्या गोट फार्मची सुरक्षा ठेवणं ही खूप महत्वाची गोष्ट आहे. आणि मित्रांनो तसंच चारा पद्धती एकदम स्वच्छ गोठा असला पाहिजे. चाऱ्याचं नियोजन, खुराकाचं नियोजन, त्यांचं टॉनिक असेल किंवा त्यांचं जंतनाशक पूर्ण पद्धतशीर करा. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे त्यांना खोकला किंवा सर्दी आल्यानंतर त्याच्यावरती तात्काळ उपचार करा. आणि जर तुम्हाला जर ध्यानात नाही आलं तर तुमच्या जवळचे जे पशु अधिकारी असतील किंवा तुमच्या जवळचे जे डॉक्टर असतील त्यांच्यापर्यंत तात्कालिक खबर द्या, जेणेकरून तुम्ही कोणत्या आजाराला बळी पडू नका. तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल तर याच्यामध्ये कशी दुर्दैवी घटना घडलेली यांच्यासोबत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गोट फार्मची अशाच पद्धतीने काळजी घ्या आणि तुम्हाला जेवढा शेअर करता येईल तेवढा तुम्ही या प्रत्येक शेळी पालनावाल्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.